नमस्कार मंडळी, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, मराठी महिना मार्गशीर्ष. त्याचबरोबर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन. महाराष्ट्रातील ब्रेकिंग झटपट बातम्यांना सुरुवात करूया. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री, एकतीसवे मुख्यमंत्री म्हणून शपथ, तर एकनाथ शिंदे व अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री. आणि शेअर मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. झोमॅटो शेअरने बावीस महिन्यात दिला पाचशे बारा टक्केचा परतावा, शेअर पहिल्यांदाच तीनशे पार, गुंतवणूकदारांना मालामाल. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. लाडकी बहीण, शेतकऱ्यांची कर्जमाफी ते मराठा आरक्षण, मुख्यमंत्री फडणवीसांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा. आणि देशातील बँक ग्राहकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, बँक ग्राहकांसाठी मोठा निर्णय, खात्यासोबत चार वारसांची नोंद करता येणार, यापूर्वी एक वारस नोंदवण्याचा होता नियम. आणि मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतात देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा निर्णय, मुख्यमंत्री सहायता निधी फाईलवर केली पहिली सही. आणि यानंतर एक मोठी बातमी, पैसे भरूनही सौरपंप मिळेना, वाशिम जिल्ह्यातील तीन हजार चारशे अकरा शेतकऱ्यांना प्रतीक्षा. आणि रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये चौसष्ट टक्के रेशन ग्राहकांचे ई केवायसी पूर्ण, विविध योजनांच्या लाभासाठी ई केवायसी आवश्यकता. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते, मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांचा सर्वात मोठा निर्णय, आसाममध्ये सर्वत्र गोमांसांवर बंदी. आणि कोकणातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, कोकणात पाचशे समुद्री कासवांना लावणार टॅग, स्थलांतराची माहिती मिळवण्यासाठी केला जाणार नवा उपक्रम. आणि आजचे सोन्याचे दर जाणून घेऊया. आजचा सोन्याचा भाव बावीस कॅरेट बहात्तर हजार सत्तर ते चोवीस कॅरेट अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे बावीस वर.